लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये आत्तापर्यंत सरोजची चाललेली मनमानी अद्वैतने बरोबर हाणून पाडलेली आहे. आणि इतकंच नाही तर गणपती बाप्पाने दिलेला संकेतसुद्धा जबरदस्त आहे. कलाला दोनशे गणपतीची ऑर्डर आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत अद्वैतच्या बिझनेसमध्ये ज्याप्रमाणे कला मदत करायची त्याच वेळेला अद्वैतच्या बिझनेसमध्ये मदत करण्यासाठी ज्याप्रमाणे कला पुढे सरसवली त्याचप्रमाणे अद्वैत आता दोनशे गणपतीच्या मुर्डी मूर्तींची ऑर्डर कंप्लीट करण्यासाठी चक्क कलाची मदत करणार आहे. आणि इथेच आता जबरदस्त दोघांची मनं एकत्र जुळणार आहेत. तिकडे आता नऊ सप्टेंबरच्या भागामध्ये सरोज सांगत असते, तू मला वचन दे की या इकडे खऱ्यांच्या घरा घरामध्ये चांदेकरांच्या घरातला एक रुपयाही जाणार नाही. म्हणजे तुझं काय चाललंय, चांदेकरांना गुंडाळून आपल्या बाजूने वळवून त्यांच्या चांगुलपणाचा फायदा घेऊन हे सगळं तुला तिकडे लुटून न्यायचं आहे ना. यावरती कला सांगत असते, सरोज मॅडम असं काहीही नाही आहे, मला ना या घरातलं लुटून काही न्यायचं नाही, जे माझ्या हक्काचं होतं तेच मी नेलेलं आहे. यावरती सरोज म्हणते, तू हा साळसूदपणाचा आव आणलास ना तरी मला काही फरक पडत नाहीये, तू कितीही साळसूदपणाचा आव आणून बाकी घरच्यांना या सगळ्यामध्ये भुलवू शकतेस, पण मला नाही. तू मला वचन दे की या ख चांदेकरांच्या घरामधलं खऱ्यांच्या घरी काहीही एक तुकडा सुद्धा जाणार नाही. यावरती कला आता इकडे सरोजला वचन देते, हो सरोज मॅडम, मी तुम्हाला वचन देते की या चांदेकरांच्या घरामधला एक रुपयासुद्धा मी माझ्या माहेरी जाऊ देणार नाही, पण म्हणून म्हणून मात्र या सगळ्यामध्ये मी काही काम करून माझ्या माहेरी पैसे देणार नाही असं अजिबात नाही. मी त्यांची मुलगी आहे, त्यांना मदत करणं हे माझं कर्तव्य आहे. आता इकडे वचन दिल्यावरती मात्र नैना खूपच खुश होते, पण अजिबात न झुकता कलाने निर्णय सांगितलेला असतो, काहीही झालं तरी माझ्या घरच्यांची मदत मी करणार, ते ज्या ज्या वेळेला संकटात असतील त्या त्या वेळेला त्यांच्या मदतीला मी धावून जाणार आणि त्यासाठी मला कोणी कोणी अडवू शकत नाही, तुम्ही सुद्धा नाही. माझं कर्तव्य मी पार पाडणार, फक्त पैसे मी कसे कमवणार काय कमवणार हे माझं मी ठरवणार, असं म्हणत कलाने आता मात्र सरोजला चांगलीच धमकी दिलेली असते. आणि यात खरं तर सरोजचंच आणि चांदेकरांचंच नुकसान असतं, कारण आता कला जर का दुसरी कामं करणार तर चांदेकरांच्या डिझाईन आता कोण करणार, आणि या डिझाईन न झाल्यामुळे चांदेकर घाट्यात जाणार असतात. पण या आत्ता मात्र या संकटाची कल्पना कोणत्याही चांदेकरांना नसते. मग कला वचन देते की मी चांदेकरांच्या रुपयाला सुद्धा हात लावणार नाही, पण मी हे वचन देऊ शकत नाही की मी माझ्या आई वडिलांना मदत करणार नाही, काहीही झालं तरी त्यांना मदत करणं हे माझं पहिलं कर्तव्य आहे.
असं म्हणत कलाने जबरदस्त आपली बाजू मांडलेली असते आणि मग मात्र ती देवखोलीत येते. इतका सगळा तिच्यावरती आघात, इतके सगळे अन्याय यामुळे कला खूप थकलेली असते आणि ती सांगते, आजपर्यंत सगळ्यांशी झगडून आता मी थकले, पण तरीसुद्धा मी घा हारले नाहीये. माझ्या घरच्यांना मला मदत करायची आहे, त्यांच्या अंगावरती असलेलं खूप मोठं कर्ज फेडायचं आहे. मी आत्ता तर म्हटले की चांदेकरांचा रुपया घेणार नाही, पण माझ्यासमोर कोणताही कोणताही पर्याय नाही आहे. देव बाप्पा मला काहीतरी पर्याय दे, मला काहीतरी संकेत दे की ज्याच्यामुळे मी समजू शकेन की तू माझ्या पाठीशी आहेस आणि काहीतरी मला काम पण मिळेल दे, जेणेकरून मी माझ्या घरच्यांचे पैसे फेडू शकेन. असं म्हणत कला ज्या वेळेला देवबाप्पाची प्रार्थना करत असते त्याच वेळेला आता मात्र देवांच्या इथलं एक फूल खाली पडतं. कला ते फूल हातात घेते आणि काहीतरी हा चांगला संकेत आहे, या सगळ्यामध्ये नक्कीच मला काम मिळणार असं म्हणत कला खुश होत असते. तितक्यातच तिला एक कॉल येतो. कॉल असतो बाळूकाकांचा, ज्या बाळूकाकांना तिने काही दिवसापूर्वी मला गणपतीच्या मूर्ती बनवायची ऑर्डर देता येईल का असं विचारलं असता बाळूकाकांनी सांगितलेलं असतं की आत्ता मी ऑर्डर ऑलरेडी दिलेली आहे, पण त्याच बाळूकाकांची ती मोठी ऑर्डर कॅन्सल झालेली असते. म्हणजे जो माणूस ऑर्डर बनवून देणार असतो त्या माणसाने आई त्यावेळेला दगा दिल्यामुळे ऑर्डर कंप्लीट होऊ शकत नसते. मग ते कलाला म्हणतात, अगं कला बाळा, तू मला काही दिवसापूर्वी फोन करून गणपतीची ऑर्डर मागत होतीस ना, त्यावेळेला मी कुणाला तरी ऑर्डर दिली होती, पण त्यांनी मला पूर्णपणे फसवलंय. आई त्यावेळेला त्यांनी आता ऑर्डर कंप्लीट होणार नाही असं म्हणत मला नकार दिलाय आणि त्यामुळे मी तुला रिक्वेस्ट करतोय की प्लीज he order Tu complete करशील का? अगं छोटी छोटी नाही आहे, दोनशे गणपतीच्या मूर्तींची ऑर्डर आहे. म्हणजे तुझ्या आईच्या बाजूला आपला कारखाना आहे ना, जर तू तुझ्या आईच्या घरी आलीस, तिकडून मूर्त बनवून कारखान्यामध्ये दुसऱ्या बाजूला रंगाचं काम केलंस तरी सुद्धा चालणार आहे, जमणार आहे का तुला? यावरती आता खुश झालेली लगेचच इकडे आता कला सांगते, हो तर काका, त्यात काय विचारायचं, नक्कीच मला हे काम जमणार आहे आणि हे काम मी नक्कीच करणार, तुम्ही कोणतीही चिंता करू नका, मी उद्याच्या उद्या तिकडे येते असं म्हणत खूपच खुश झालेली कला आता धावत पळत या सगळ्यामध्ये अद्वैतला सांगण्यासाठी येते की मला दोनशे गणपतीच्या मूर्तींची ऑर्डर मिळाली आहे. तोपर्यंत आता एक एक करत आपला सगळं काम नैना अचूकपणे पार पाडते आहे. राहुलला आता पेढीवर जाण्याची परवानगी मिळाली, इकडे कलाच्या विरोधात कारस्थान करते म्हणून रोहिणी छानपैकी गिफ्ट घेऊन नैनासाठी येते आणि ती नैनाला म्हणते, नैना हे गिफ्ट तुझ्यासाठी, कसं वाटलं तुला हे गिफ्ट? तोपर्यंत राहुल सुद्धा रूममध्ये असतो. नैना म्हणते, मॉम इन लॉ एकदम छान गिफ्ट आहे, खूप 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 thank you असं म्हणत लालची नैना या सगळ्यामध्ये आता मात्र ते गिफ्ट हातामध्ये घेते आणि रोहिणीला thanks म्हणते. रोहिणी म्हणते, अगं thanks म्हणू नकोस, तू जे काही करतेस ना त्यापुढे मी तुला हे दिलेलं गिफ्ट काहीच नाही आहे, मात्र तुझे प्रयत्न असेच चालू ठेव बरं का असं म्हणत ती आता इकडे कलाच्या विरोधात नैनाला भडकवत असते.
मग रोहिणी निघून गेल्यावरती नैना भलतीच खुश होते आणि बघ ना राहुल, मला मॉम इन लॉनी काय गिफ्ट दिलंय, सुंदर आहे ना. राहुलचं मात्र आता चेहरा पडलेला असतो. त्याला नैनाचं हे वागणं आणि आईचं पण वागणं काही समजतच नसतं. म्हणजे ह्या दोघीजणी एकमेकींच्या सोबत येऊन माझाच गेम करतायत, त्याला काही कळतच नसतं. तोपर्यंत सगळे चांदेकर चहा पिण्यासाठी बसलेले असताना कला ताबडतोब बाहेर येते आणि अद्वैत, अरे मला दोनशे मूर्तींची ऑर्डर मिळालेली आहे. या सगळ्यामध्ये मला ना दोनशे मूर्ती करायला बाळूकाकांनी सांगितल्यात. म्हणजे मी त्याच्या आधी त्यांना कॉल केला होता, पण त्यांनी ऑर्डर ऑलरेडी कोणाला तरी दिली होती, पण देवाच्या कृपेने ती ऑर्डर कॅन्सल झाले आणि ती ऑर्डर मला मिळाली. खूप मोठी ऑर्डर आहे, त्यांचा कारखाना आईच्या घराच्या बाजूलाच आहे, तर मला तिकडे जाऊन ती मूर्त बनवून त्याचं रंगकाम करून आता मला ती मूर्ती द्यायला लागेल. यावरती आबा म्हणतात, वा हे तर खूपच छान आहे. त्यावर ती रजनी म्हणते, पण कला तुला ही मूर्तींची ऑर्डर मिळाली ही गोष्ट जरी चांगली असली ना तरीसुद्धा तरीसुद्धा तू धावत येऊन ज्या पद्धतीने अद्वैतला सांगितलंस ना पहिल्यांदा, ही गोष्ट जास्त भारी होती. म्हणजे बघ ना, आपल्याला एखाद्या गोष्टीचा जेव्हा आनंद होतो तेव्हा ती आनंदाची गोष्ट पहिल्यांदा आपल्या व्यक्तीला सांगावी असं त्यांना वाटतं. तुला हे वाटलं ना हे खूप आहे. म्हणजे तुला ही धावत येऊन अद्वैतला सांगावंसं वाटलं ना, यामुळे आता मला खूपच आनंद झालाय. यावरती आबा म्हणतात, असं असतं, आपल्या आवडतीच्या व्यक्तीला पहिल्यांदा सांगावं असं नेहमी वाटत असतं. काय अद्वैत, तुला आनंद झालाय ना? यावरती आता मात्र आबा म्हणतात, बोल अद्वैत. अद्वैत म्हणतो, हो तर आबा, खूपच छान. आबा म्हणतात, अरे मग तिचं कॉंग्रॅच्युलेशन्स कर की. यावरती अद्वैत म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स खरे, खरंच खरंच खूप छान न्यूज आहे ही. यावरती आता मात्र कला सांगते, thank you, पण खरं सांगू का तर मला हे काम इथून करता येणार नाही, यासाठी मला रोज आईच्या घरी जावं लागेल, कारण त्यांचा कारखाना आईच्या घराच्या बाजूला आहे, त्यामुळे मला तिकडे जाऊन हा काम करायला लागेल. तुमची जर का परवानगी असेल ना आबा तर हे काम मी करेन. यावरती आबा म्हणतात, काय बोलतेस तू, नक्कीच तुला माझी परवानगी आहे. तू एक काम कर बरं, या सगळ्यामध्ये रोज सकाळी तू आईकडे जा आणि एकटी जाऊ नकोस बरं का. म्हणजे अद्वैत तुला रोज सोडेल, अद्वैत रोज सोडेल, येताना घेऊन येईल, तू काहीच काळजी करू नकोस. काय रे अद्वैत, करशील ना? अद्वैत म्हणतो, हो तर नक्कीच आबा, हिच्यासाठी काहीही. असं म्हणत अद्वैत आता मनातल्या मनात विचार करतो, आता काही हे नवीन फॅड, हे नको नको, रोज रोज काहीतरी मागे लागतंय. आता शांतपणे हिने एकटीने गेली असली, पण नाही, आबांसमोर चांगला आता नवरा बनायची ॲक्टिंग करण्यासाठी मला आता हसून गोड गोड बोलून तिच्यासोबत जायलाच लागणार आहे. इकडे मात्र नैनाला खूप राग येतो की ह्या कलाला काही ना काहीतरी काम मिळतंच कसं, आणि अद्वैतला वेगळंच टेन्शन आलेलं असतं की रोज हिला सोडायला जायचं म्हणजे रोज चांगला नवरा होण्याची ॲक्टिंग करायची. पण तोंडावरती तसं न दाखवता अद्वैत म्हणतो, हो तर रोज सोडण्यासाठी मी तुला येणार, घेण्यासाठी येणार, तू कशाला काळजी करतेस. इकडे अद्वैतचं हे बोलणं ऐकून सरोजचा जळफळाट होत असतो. आणि तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर यांचा सीन दाखवला जातो आपल्याला. इकडे दिनकरच्या डोळ्यामध्ये ड्रॉप्स टाकत असताना संगीता म्हणत असते, एकदा का डोळ्यांचं ऑपरेशन झालं ना की मग आपल्या मागचं सगळे त्रास संपतील, बाकीचं कसं हो, पण आपलं शरीर जर चांगलं असेल तरच आपण बाकीच्या गोष्टी करू शकू ना, त्यामुळे लवकरात लवकर हे ऑपरेशन व्हायला पाहिजे. पण दिनकर काही या ऑपरेशनच्या विरोधात असतो, कारण पैशाची जुळवाजुळव कुठून करायची हे मात्र त्याला काही कळत नसतं. तो म्हणत असतो, राहू दे ग संगे, बघू नंतर ऑपरेशनचं काय ते. तोपर्यंत आता तिकडे कला आणि अद्वैत दोघं जण येतात आणि आता दिनकर आणि संगीताला खूपच आनंद होतो. जावई बापू या, अगं कले अशी अचानक कशी आली, काही कळवलं नाहीस काही नाहीस, या या जावई बापू असं म्हणत संगीता आणि दिनकर अद्वैतचं कौतुक करतात. त्यावरती कला म्हणते, आई तुला माहिती आहे ना ते आपले बाळू काका गणपतीच्या मूर्ती बनवतात, काही दिवसापूर्वी मी त्यांना फोन केला होता की तुमच्याकडे गणपतीच्या मूर्तीची ऑर्डर आहे का, पण तेव्हा त्यांनी ती ऑर्डर कोणाला तरी दिली, पण चमत्कार बघ ना, आज त्यांचा मला स्वतःहून कॉल आला की दोनशे गणपतीच्या मूर्तींची ऑर्डर आहे आणि ती ऑर्डर मला पूर्ण करायची आहे, त्याचसाठी मी इकडे आले आहे, कारण ना ती ऑर्डर इकडून जवळ त्याचा कारखाना आहे ना तिकडेच बसून पूर्ण करायची आहे आणि त्यांच्या बाजूच्याच रूममध्ये कलरिंगचं काम करायचं आहे. यावरती मग मात्र आता संगीता म्हणते, हे तर भारीच झालं, जावे बापू तुम्ही कसे काय? यावरती आता मात्र इकडे सांगायला लागतो अद्वैत की काही नाही, मी कलाला घेऊन आलोय, तिला इकडे सोडायला आलेलो आहे असं म्हटल्यावरती संगीता खूपच खुश होते. तोपर्यंत काजू म्हणते, कला ताई तू काळजी करू नकोस, तुला जी काही मदत हवे ती मदत मी करेन. यावरती दिनकर म्हणतो, हो कले तू काहीच काळजी करू नकोस, मी सुद्धा या सगळ्यामध्ये तुला मदत करणार, चल मी सुद्धा कारखान्यामध्ये तुझ्या सोबत येतो. यावरती कला काजूकडे बघते आणि काजू कला दोघी जणी दिनकरला अजिबात नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमचं मिसळीचं स्टॉल खोला, तिकडे ना रॉकेट दादाला पण आम्ही बोलवलंय, रॉकेट दादा तुमच्या मदतीला आहे, त्यामुळे तुम्ही मिसळीचं स्टॉल खोला आणि त्या स्टॉलवरती जा, इकडचं काम आम्ही सगळं बघू असं म्हटल्यावर दिनकर म्हणतो, बघितलं जावे बापू, माझ्याच लेकी माझ्यावरतीच कशा ओरडतायत, म्हणजे मी काही बोललं त्यांना पटतच नाहीये, मलाच आणखीन ओरडून दाखवतायत असं म्हणत काळजीत असलेल्या पोरींचं एक प्रकारे दिनकर कौतुक करत असतो. त्यानंतर कला म्हणते, बाबा जा तुम्ही मिसळीच्या स्टॉलवरती, सगळी तयारी झालेली आहे, त्या आता मात्र रॉकेटने तिकडे जाऊन थांबलेला आहे. मग दिनकर आता इकडे अद्वैतचा निरोप घेतो आणि येतो बरं का जावई बापू असं म्हणत तो मिसळीच्या स्टॉलवरती जातो. इकडे आता तोपर्यंत कला आपल्या आईकडे येते आणि आई काल मी तुला पैसे दिले होते त्याचा हप्ता तू देऊन टाकलास का? यावरती संगीता म्हणते, नाही ग, आहेत ते अजून माझ्याकडे पैसे, उद्या हप्ता देईन. आता कला विचार करते, काय सांगू आईला, कसं सांगू की ते पैसे मला परत हवे आहेत, ते पैसे सरोज मॅडमना मला द्यायचे आहेत. कला हे मनात विचार करते, पण आईच्या तोंडासमोर बोलायला तिचं मन काही झ-, धजावत नाही. कशा पद्धतीने पैसे परत मागायचे हाच विचार तिच्या मनात असतो. उगाचच आईला त्रास पण व्हायला नको आणि तिला काय सांगू की पैसे का परत द्यायचे आहेत असा विचार करत आता कला अस्वस्थ असते. कलाचा अस्वस्थपणा काजूच्या लक्षात येतो. काजू विचार करते, नक्की काय झालंय कला ताईला. इकडे आता नेहमीप्रमाणे सरोजचे कान भरण्यासाठी रोहिणी तिकडे येते. रोहिणी तिकडे आल्यावरती मात्र आता रोहिणी सांगते, सरोज वहिनी बघतेस ना, या घरातलं तुझं स्थान हळूहळू कमी होत चाललंय. म्हणजे आबासुद्धा जे एकेकाळी तुझा इतका रिस्पेक्ट करायचे, तुला सगळं बोलायचे, तुला सगळं सांगायचे, पण आज मात्र ते कलाच्या पुढे मागे करत आहेत. तुला कळतंय का, या घरातलं तुझं स्थान हळूहळू कमी होतंय. यावरती मात्र आता इकडे सरोज तिच्याकडे लक्ष देत नाही, पण तोपर्यंत सरोजसाठी कॉफी घेऊन आलेले रजनी हे सगळं ऐकते आणि आबांच्या विरोधात आता इकडे रोहिणी भरवत आहे सरोजचे कान. हे मात्र तिला कळतं आणि ती खूपच चिडते आणि ती म्हणते, काय करताय तुम्ही रो-, वंस, तुम्ही करताय तरी काय? म्हणजे तुम्ही आबांच्या विरोधात कान भरताय. आबांच्या विरोधात असे कान वहिनींचे भरू नका. हे बघा, आ-, वहिनींनी या घरासाठी जे काही केलंय ना ते कुणीही घरातला माणूस विसरलेला नाहीये. घरातल्या प्रत्येक माणसाच्या लक्षात आहे की वहिनींनी या घरासाठी काय केलंय आणि घरासाठी काही केलं असताना आबा कधीही वहिनींचं स्थान काढून कलाला देणार नाहीत, कारण आबांचे तसं वागण्याची हेच नाहीये. आबा हे घर धरून ठेवतात, आबा ह्या घरातील प्रत्येक माणसाला धरून ठेवतात. तेच आबा या सगळ्यामध्ये, अ, म्हणजे सरोज वहिनींच्या हातून सगळं काढून आता इकडे कलाला देतील का? तुम्ही उगाचच आबांच्या विरोधात बोलू नका असं म्हणत रजनीने आता मात्र रोहिणीला पहिल्यांदा खडे बोल सुनावलेले असतात. आणि रोहिणी म्हणते, ए तुझी काय ग लायकी आहे, तू या सगळ्यामध्ये मला बोलणार का? या घरामध्ये ज्याला अजिबात कसलंही मान नाही आहे ती व्यक्ती मला सांगणार, तुझा तुझं काम कर जा किचनमध्ये. यावरती मात्र आता इकडे सरोज चिडते आणि रोहिणी काय चाललंय तुझं, कशा पद्धतीने तू बोलतीयस रजनीसोबत असं म्हणत ती आता रोहिणीला चांगलंच धमकावते आणि जा, माझे कान भरून झाले असतील तर बाकीची काही कामं असतील तर ती सुद्धा कामं कर जा असं म्हणत इकडे आता चिडत चिडतच सरोजने रोहिणीला तू माझे कान भरू नको असं बोलल्यामुळे रोहिणी अधिकच चिडचिड करायला लागते. म्हणजे हे काय, सरोज वहिनींना मी काही सांगितलेलं पटत नाही आणि आता ही रजनी पुढे पुढे करणार का? आणि ती बाहेर येते आणि विचार करते, रजनी तुझं तोंड तर जरा जास्त चुरूचुरू चालायला लागलेलं आहे, तुझं तोंड नाही ना बंद केलं तर नाव सांगणार नाही मी रोहिणी, कारण आत्तापर्यंत किचनमध्ये तोंड खाली घालून काम करणारी ही रजनी मला धडा शिकवते का असं म्हणत आता रोहिणी तिच्या विरोधात कारस्थान करायला लागते. तोपर्यंत बाळूकाकांच्या कारखान्यामध्ये इकडे आता कला येते आणि आता रॉकेट पण आलेला असतो तिकडे, अद्वैत पण येतो. कलाला तिकडे सगळं सामान दाखवून काका म्हणतात, कला मला खात्री आहे की तू छान पद्धतीने मूर्ती करशील. कला म्हणते, काका मी तुम्हाला कोणतीही तक्रारीची जागा देणार नाही. मग आता इकडे अद्वैत आणि कला हे दोघं जण काम करायला लागतात. रॉकेट सुद्धा मिसळीच्या स्टॉलवरती जातो. अद्वैत म्हणतो, मी कुठे बसू? यावरती कला म्हणते, तिथले स्टूल घे किंवा ह्या सिमेंटच्या पोत्यांवरती बस. पण अद्वैत मात्र तिथलं स्टूल घेतो आणि स्टूलवरती बसतो आणि कला काय करते हे पाहत बसतो. हे करत असताना बाजूचे असलेले कलर आणि तिकडे असलेली पेन्सिल हे सगळं तो न्याहाळत असतो. त्याच वेळेला कलरची एक बाटली घेतो, पण तो कलर खाली सांडतो आणि कला चिडते. चांदेकर काय करतोयस? पै पै जमवून मी हे कलर आणती आहे, पै पै जमवून काटकसर करून तुमचे पैसे फेडण्याचा प्रयत्न करते आणि तू तू हा कलरचा डबा टाकलास. यावरती अद्वैत म्हणतो, इतकं चिडायला काय झालं? आणि आत्तापर्यंत अगदी चांगल्या नवऱ्याचं बेरिंग घेतलेला अद्वैत फुटतो. आत्तापर्यंत न भांडलेला अद्वैत लगेच कचा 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 भांडायला लागतो. अगं असं काय करतेस? एवढासा कलर तर सांडलाय, एवढ्याशा कलरवरून काय? अगं निळा कलर आहे ना, मी आणून देईन. यावरती कला म्हणते, निळा कलर आहे, the great Chandekar, वरती बघ वरती बघ. अद्वैत वरती बघतो आणि पत्रा आहे. कला म्हणते, अरे बाबा बाहेर जाऊन वरती बघ, हा आकाशाचा कलर आकाशी असतो. अरे कलरचं बेसिक ज्ञान नाहीये तुला आणि तू मला रंग आणून देणार का? हे बघ, मी न काटकसरीने पैसे वाचवून हे कलर वगैरे आणलेत, तुमचे पैसे फेडण्यासाठी जीवाचं रान करते आणि तुझं काय? यावरती अद्वैत म्हणतो, झालं तुझी भांडण्याची सुरुवात झाली, तुला जरा काही निमित्त भेटलं ना की तुला भांडायला लागतं, बाद झालं, ऐकून घेतो म्हणून तू काहीही बडबड बडबड करशील का? यावरती कला म्हणते, निमूटपणे इथे बस, यापेक्षा जास्त नुकसान झालेलं मला अजिबात खपवून घेता येणार नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, अजिबात हे सगळं काही करायचं नाहीये, बस गुपचूप. असं म्हणत कला अद्वैतला दम देते आणि गुपचूप बसायला लागते. तोपर्यंत कला तिचं काम करायला घेते, अद्वैत त्याचं काम करायला घेतो आणि हसत असतो तो. हसता हसता तो कलाकडे पाहतो. कला म्हणते, काय झालंय तरी काय? मग अद्वैत तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो की तिच्या गालाला निळा रंग लागलाय, पण कलाला काही कळतच नसतं की अद्वैत काय बोलतोय ते. ती म्हणते, काय? यावरती अद्वैत म्हणतो, मोबाईल बघ. कला म्हणते, माझे हात खराब आहेत, तू मोबाईल दाखवशील तरच मला कळेल ना. मग अद्वैत तिला मोबाईल दाखवतो. मोबाईलमध्ये आपल्या तोंडाला लागलेला कलर बघून कलाला हसूच आवरत नसतं. कला आता हसत असते हसत असते, दोघंही हसायला लागतात. हसता हसता मध्येच कलाला आठवतं की मी काय ह्याच्यासोबत हसते, मग अशी तर ह्याचं आणि माझं भांडण झालंय ना. असं म्हणत ती म्हणते, मला नाही हसू येत आहे, मग अशी माझ्या अंगावरती किती जोराने ओरडलास. आता अद्वैत विचार करतो, अरे बापरे, म्हणजे मी आत्तापर्यंत चांगला नवरा वागण्याचं नाटक करतोय हे फुकट गेलं की काय? यावरती अद्वैत तिच्या तोंडाचा कलर पुसतो आणि त्यावेळेला अद्वैत म्हणतो, भांडलो म्हणजे काय? अगं तू पण काहीतरी बोललीस तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी होतच असतात ना.
असं म्हणत दोघं जण एकमेकांशी भांडतात आणि हे बघ यापुढे भांडणार नाही, कळलं का, असं म्हणत तो गप्प बसतो. पण मनातल्या मनात अद्वैत खूपच खुश झालेला असतो. म्हणजे बरेच दिवस त्याने ॲक्टिंग केलेली असते चांगला नवरा असण्याची आणि आत्ता अचानकपणे त्याने त्याचा बांध फुटून कचा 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 भांडल्यामुळे त्याच्या मनाला खूपच शांती मिळते. आणि खाली टेबलवरती बसता बसता अद्वैत विचार करतो, बरं झालं आज किती दिवसांनी हिच्यासोबत भांडून घेतलं, म्हणजे एका अर्थाने माझ्या मनाला बरंच वाटलं. आता बरेच दिवस नाटक करण्यासाठी की मी चांगला नवरा आहे हे मला नक्कीच शक्य होईल असं म्हणत अद्वैत मनातल्या मनात खुश होतो. इकडे कला त्याच्याकडे पाहतच बसते. फायनली एक एक करत कलाच्या मूर्ती आता पूर्ण होत असतात. तोपर्यंत आता इकडे रोहिणी सांगत असते, राहुल कलाच्या मूर्ती पूर्ण नाही झाल्या पाहिजेत यासाठी तुला काम करायला पाहिजे. हे बघ तिला ना सगळ्या मूर्ती उद्ध्वस्त करायच्या. राहुल म्हणतो तू काळजी करू नकोस, तिच्या एक दोन करत एक दोन करत तिच्या ज्यावेळेला दोनशे मूर्त्या पूर्ण होतील त्याच वेळेला मी सगळ्या मूर्त्यांचा खात्मा करेन, तू काळजी करू नकोस. कला इकडे आपल्या परोपरीने मूर्ती बनवत असते आणि राहुल मात्र एका माणसाला फोन करून त्या मूर्ती उद्ध्वस्त करण्याचं कॉन्ट्रॅक्ट देत असतो. पण कलाच्या बाजूने गणपती बाप्पा ठाम उभा असतो आणि अद्वैत सुद्धा. आता इकडे एक एक करत गणपती बाप्पाच्या मूर्तीला कलरिंगचं काम चालू असतं. मूर्ती बनवून आलेल्या असतात आणि आता मूर्तींची फक्त इथे कलरिंग करायची असते. अद्वैत मदत करत असतो आणि आता अद्वैत कलाकडे पाहतो आणि एक एक मूर्ती खूप छान झाले असं तिला सांगतो आणि कलाच्या चेहऱ्यावरती पण गोड हसू येत असतं. आता रोहिणीचा डाव यशस्वी होणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.